कहाणी कशी वर्णावी शब्दात आम्ही. आई, बहीण, पत्नी, मुलगी, किती सारे रूप तुझे. प्रेरणा तू, ऊर्जा तू, शौर्य, धैर्य आणि आपुलकीचं मूर्तिमंत उदाहरण तू. नमस्कार मंडळी, आपल्यासमोर आम्ही जोशी महिला मंडळ जळगाव सविनय सादर करीत आहोत स्त्री जन्माची कहाणी. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा, घमघमे सारा गंध जाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. आता आपण पाहूया श्री गणेशाचा जन्म आणि गौराईचे आगमन कसे झाले. श्री गणेश माता पार्वतीचा पुत्र आहे. एकदा पार्वती मातेने इच्छापुत्र मिळवण्यासाठी तपश्चर्या केली. ओम ओम. माता शक्ती प्रकट झाली.
पार्वती, सांग तुला काय वरदान हवं आहे?
माता शक्ती, मला इच्छा पुत्र मिळू दे.
तथास्तु.
पार्वती उटणे लावून मड काढते आणि त्यापासून एक पुतळा तयार करते आणि त्यात प्राण टाकते आणि श्री गणेशाचा जन्म होतो.
माते, माते, मी आलोय.
सोबत गौराईचे आगमन होते.
पार्वतीच्या बाळा
पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररर झाला नि गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला नि गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला नि गणपती माझा नाचत आला. अगं चला ग चला, फुगड्या खेळूया.
हा हा हा, चला.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंगरुबा शंगरुबा, गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे, गवर माझी नाचू दे.
फुगड्या ग खेळ,
फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग खेळ, फुगड्या ग
खेळ फुगड्या.
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, आईचा आईचा एक ताईचा.
एक
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
एक धन्यवाद.